नमस्कार सेलूकर, कसे आहात? गुरुकृपा ज्वेलर्समध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पूर्ण शुद्ध सोन्याचे कॉइन्स. तर कॅमेरामॅन इकडं आणा. तर तुम्ही पाहिलेच असेल की याच्यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, ते तुम्हाला मी सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे हा शुद्ध सोन्याचा कॉईन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यावर आपल्या दुकानचा आणि नव्याण्णव पन्नासचा दोन्हीही स्टॅम्प आहे. तिसरी गोष्ट, याचा रंग हा अतिशय पिवळासर असतो पूर्ण शुद्ध सोन्याच्या कॉईनचा. आणि गोष्ट नंबर चौथी की याच्यामध्ये कोणताही दुसरा धातू मिक्स नसतो. त्याचा तुम्हाला कधीही हंड्रेड पर्सेंट बायबॅक व्हॅल्यू भेटत असते. तुम्ही एक्सचेंज करा किंवा कॅश करा, तुम्ही काहीही करा, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पर्सेंटेजमध्ये काही कमी होणार नाही. तुम्हालाही जर अशी खात्रीशीर गुंतवणूक करायची असेल तर गुरुकृपा ज्वेलर्सला आजच भेट द्या आणि ॲड्रेस कॅप्शनमध्ये दिलेला आहे. धन्यवाद.